नमस्कार मित्रांनो, मी आहे राकेश भोईर. Virar cha Koli यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. रात्रीचे पावणे दहा वाजलेत आणि आम्ही आलो आहे भालावर आखोले टाकायला. अजून पाणी थोडा चढत आहे, टाईम आहे अजून, बघू शकता तुम्ही. मित्रांनो, आज आपण आखोले टिवरटाच्या झाडामध्ये टाकणार आहे आणि टिवरटाच्या झाडामध्ये मोठ्या मोठ्या चिंबोऱ्या असतात. तुषार बसलेला आहे. रात्रीचा पाणी भरपूर मोठा आहे, त्यामुळे आपण एकच पालवणा करणार आहे आणि एक पालवणामध्ये किती चिंबोऱ्या भेटतात ते मी तुम्हाला नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करेन. मित्रांनो, भरतीची वेळ झालेली आहे आणि आता पाणी आतमध्ये येत चाललेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण आपले आखोले टाकून घेऊया. पाणी वरती चढायच्या अगोदर पहिला आखोले टाकून घेऊया आपण. मित्रांनो, आता आपण आखोले टाकून घेऊया. पाणी चढायच्या अगोदर आखोले टाकायला लागतात. तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, आपले सगळे आखोले टाकून झालेले आहेत. रात्रीची वेळ होती म्हणून आखोले टाकताना तुम्हाला मी व्हिडिओ दाखवला नाही, कारण की भरपूर टेन्शन होतं. पाणी जास्त झालेलं आहे म्हणून आम्ही पटापट आखोले टाकून घेतलेलं आहे.
आता मित्रांनो, गुडघ्यापर्यंत पाणी झाला की आपण आखोले उचलायला तयारी करू. या आपल्याला आज किती चिंबोऱ्या बघायला भेटतात. चला तर मित्रांनो मित्रांनो तुम्ही पाहू शकता किती पाणी झालेलं आहे. आमच्या डोक्याच्या वरती पाणी गेलेलं आहे, पाहू शकता. थोड्याच वेळात आपण आखोले उचलायला तयारी करू. आपण आता आपल्या बोटीवर आलेलो आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता काहीच बाहेरचं दिसत नाही. एवढं डेंजरस स्पॉट आहे ना हा की जर तुमच्या हातातून बॅटरी जरी पडली तरी तुम्हाला घरी जायला सकाळची वेळ पाहायला लागेल. म्हणून आपण बॅटरी जरा जपून वापरायला लागेल आणि व्यवस्थित वापरायला लागेल. मित्रांनो, थोड्याच वेळात आपण आपले आखोले उचलून घेऊ. समोरच्या आखोल्यात चिंबोरी आलेली आहे, त्याची दोरी हालते, तर मी तुम्हाला दाखवतो नंतर. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता ह्याला आम्ही थिरली बोलतो. जशी पाण्याची भरती आता वाढत जाईल तसं हे झाडावर वर वर चढत जाईल, कारण की चेंड मासा या थिरलेला खातो, म्हणून ते झाडाच्या वरती चढतात, जेणेकरून ते वाचतील. बघा किती चढलेत, बघा भरपूर आहेत. तिकडे दाखव. मित्रांनो, लोकेशन पाहू शकता, काहीच दिसत नाही कुठे. बाहेर कसं जायचं ते पण नाही समजत. तर मित्रांनो, आपण बाहेर जाण्याचा रस्ता फक्त आपल्या आखोल्याचा प्लोटस आहे ना, त्याच्यावरूनच जाऊ शकतो. आपले जसे जसे आखोले टाकलेत त्या प्लोटसवरून आपण उचलत उचलत आता बाहेर जाणार. मित्रांनो, पाहू शकता काय साईज आहे, जबरदस्त, एक नंबर साईज आहे. आता गेला असता.
बघा मित्रांनो, हा मेल आलेला आहे, जबरदस्त साईज आहे, मस्त, एक नंबर. मित्रांनो, आपल्याला असंच आपल्या अकोल्याच्या प्लोटसवर उचलत उचलत पुढे जायचं आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या अकोल्यात चिंबोरी आहे, दाखवतो तुम्हाला. बघा बघा, हे बघा, बघा काय साईज आहे, खतरनाक, एक नंबर. प्रत्येक अकोल्यामध्ये आपल्याला चिंबोरी आज येत आहे. मित्रांनो, आपण पन्नास अकोले टाकलेले आहेत आणि एवढ्या अकोल्यामध्ये तर आपल्याला चार अकोले उचललेत. चार अकोल्यामध्ये चार आलेले आहेत. बघूया पुढे किती भेटतात. बघा मित्रांनो, एक नंबर साईज, खतरनाक साईज, एकदम लाल. बघा, पाहू शकता मित्रांनो, प्रत्येक अकोल्यात चिंबोरी, खतरनाक. बघा मित्रांनो, प्रत्येक अकोल्यात चिंबोरी. बघा,
चाल फाटली काय? नाही.
वाह, जबरदस्त. आज आपला चान्स लागलेला आहे, रात्रीचा पण चान्स लागलेला आहे, एक नंबर. मित्रांनो, पाणी आमच्या गुडघ्याच्या वरती आलेलं आहे आणि पटापट आपले अकोले उचलून घेऊया.
बघा मित्रांनो, दुसरी एक फिमेल आली आहे. थंडी पण भरपूर आहे. बघू शकता मित्रांनो, काय त्या चिंबोरे आज भेटतात जबरदस्त. मित्रांनो, समोरच्या आखोल्यात भारी पीस आलेला आहे वाटते, भरपूर खेचते. बघा बघा, एक नंबर साईज आहे.
नाही
कुर्ली आहे ही. खतरनाक लाल भडक माल कडक. बापा बापा, आले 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 आले. अरे अरे गेली गेली गेली,
झालं त्याच्या
दिसलेच नाही.
गेलं
अरे गेली गेली, एक गेली, एक राहिली मित्रांनो, एक गेली, दोन होत्या. ही फिमेल आहे मित्रांनो. कधी कधी एक पण येते, दोन पण येते, कधी कधी तीन पण येते.
जवळ.
आला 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 आला, खतरनाक खतरनाक पीस. बघा मित्रांनो, जबरदस्त पीस आहे, एक नंबर, एकदम कडक पीस आहे. मित्रांनो, समोरच्या अकोल्यात पण आलेला आहे, पण आम्ही तिकडे जरा आस्ते आस्ते जाणार आहे, जेणेकरून तो पळणार नाही. आपल्याला दिसत आहे अंधारात, तुम्हाला दिसणार नाही. मी तुम्हाला उचलून दाखवतो. बघा, हा बघा, दिसला का? जबरदस्त आहे. सगळेच मोठे आहेत, अर्ध्या मीडियम साईजच्या पण आहेत, जास्तीत जास्त मोठे आहेत.
बघा मित्रांनो, काय आज आपल्याला फिमेल चिंबोरी जास्त भेटले. जबरदस्त, एक नंबर. बघा, एक नंबर साईज आहे. बघा जबरदस्त. पाणी जास्त झाल्यामुळे आपल्याला चालायला पण नाही जमत. आमच्या कमरेच्या वरती पाणी गेलेलं आहे. तर मित्रांनो चला आता आपला मला वाटते एक एक आखोला उचलायचा आहे, तो आपण उचलूया. दाखवू शकतो बघा किती मोठा चिंबोरा आलेला आहे. आपल्या लास्टच्या आखोल्यात भरपूर मोठा चिंबोरा आलेला आहे. एकदम कडक साईज आहे. बघा मित्रांनो, कमरेच्या वा वरती पाणी चढलेलं आहे. आपला लास्टचा आखोला उचलायचा होता तो आपण उचलूया. आणि बघा मित्रांनो, जो पहिला आखोला टाकलेला त्याच्यामध्ये आपल्याला चिंबोरी आलेली नव्हती, पण आपण तो टाकून गेलेलो आणि सगळे आखोले जेव्हा उचलून आलो तेव्हा बघा त्याच्यामध्ये एक मोठ्या साईजची मेल चिंबोरी आलेली आहे आणि एकदम कडक आहे. तिला आपण घेऊया. आणि आता आपले आखोले उचलून झालेले आहेत, तर आपण चलूया आता बोटीवर. मित्रांनो तुम्ही बघू शकता आपल्याला किती चिंबोऱ्या भेटलेल्या आहेत. आपलं टोपलं पूर्ण भरलेलं आहे, पण त्याच्यामध्ये आपण कचरा टाकलेला होता, त्याच्या खाली घुसलेत म्हणून तुम्हाला दिसत नाही, पण आपलं टोपलं पूर्ण भरलेलं आहे आणि सगळ्या मोठ्या मोठ्या चिंबोऱ्या आहेत.
कचरा नाही टाकलं ते तसं.
ह्याच्यामध्ये आपण कचरा ह्यासाठी टाकलेला आहे की चिंबोऱ्या एकामेकाला चावल्या नाही पाहिजे म्हणून ह्याच्यामध्ये आपण कचरा भरलेला आहे. आणि आपण पन्नास आखोले टाकलेले, त्याच्यामधले फक्त दोन ते तीन फुकट गेलेले आहेत, बाकी सगळ्या आखोल्यामध्ये चिंबोऱ्या आलेल्या आहेत आणि आपलं काम झालेलं आहे मित्रांनो. मित्रांनो आता ह्या चिंबोऱ्या आपण घरी घेऊन जाऊया आणि सगळ्या चिंबोऱ्या बांधल्या की तुम्हाला दाखवतो की कोणत्या कोणत्या साईजच्या चिंबोऱ्या आहेत आणि किती भेटलेले आहेत. चला तर मित्रांनो. मित्रांनो आता आपण घरी आलेलो आहे आणि आता चिंबोऱ्या बांधून घेऊया.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपल्या चिंबोऱ्या आता बांधून झालेल्या आहेत. तर काय काय साईज आहे ते तुम्हाला समोर दिसत आहे. मोठ्या साईजच्या भरपूर आहेत आणि चिंबोऱ्या भेटलेल्या आहेत आणि मस्त चिंबोऱ्या आहेत. बघा, एकदम कडक साईजच्या आहेत, बघू शकता. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Virar Cha Koli यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओचा आनंद घ्या.